वासरं सोडली, वासरं सोडली लोकांनी रोडवर, ती नाही दाखवत.
काळे साहेब आगे बढ़ो,
हा, काही करायला लागले तुम्ही.
काळे साहेब आगे बढ़ो.
अहो पळ काढला काळे साहेबांनी, आम्ही कुठं बोलतो?
विरोधकांना जरा कांद्यासाठी भांडण म्हणा, शेतकऱ्यांना पैसे भेटतील.
ए, तुम्हाला
काही करायला लागले तुम्ही. अहो, तुमचं स्तर घसरलंय, तुमच्या बोलायचं
काय
हा,
हो तुम्हाला नाही प्रश्न विचारला.
काही करायला लागले तुम्ही.
आम्ही कोण आहे?
पत्रकार आहे का तुम्ही?
कोण आहे तुम्ही?
हो, तुम्ही पत्रकार का?
अहो आम्ही संजय काळेंना विचारतो, तुम्ही नका बोलू.
तुम्ही काय, तुम्ही पण विचारणार सांगितलं ना थोडासा, परत परत तेच तेच बोलायचं काय?
तुम्ही पत्रकार नाही.
तुम्हाला
तुमच्यामुळे ना चौथा स्तंभ घसरायला लागला
संस्थेत कामाला नका बोलू.
अहो, आम्ही कोणचं बोर आहे?
अरे यांची
तुमच्यामुळे ना.
यांच्या संस्थेत
तुम्ही राजकारणी का पत्रकार आहे? तुम्ही ना पुढच्या वेळेस उभे राहा, बाजार समितीला निवडून येशाल बर का, निवडून येशाल बर का.
चुकीचं काय तरी बोलतं का? चुकीचं बोलणं का? आमचे बोर आहेत आणि तुमचे बोर आहेत. कोणचे बोर आहेत?
अहो चौथा स्तंभ यांच्यामुळे घासळलाय.
घसरलाय भारताचा चौथा स्तंभ घसरला माझा.
ए, घे.
हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है.
यांच्या
चौथा स्तंभ घसरवला तुम्ही.
हा.
ज्या शेतकऱ्यांचा माल नाही त्यांच्याशी तुम्ही मुलाखत घेता.
हा, काही करता बरं, काय करायला लोकांनी रोडवर जण पाटकली वासरं सोडले, त्यांची मुलाखत आहे का?
ज्यांचा काही संबंध आहे त्याच्यामुळे पहिलं त्याला सांगायचं, तुला असा प्रश्न विचारतो आणि मग त्याचं मुलाखत घ्यायची.
हा,
ज्या तोडकरीकून तोडपाणी नाही झाली त्यांची मुलाखत घ्या ना.
कोण आहे? काय इकडे
तोडकरीकून तोड तोडपाणी न झाल्यामुळे प्र- प्रकार घडले, त्यांची मुलाखत घ्या.
अहो, तुम्ही आतापर्यंत एक तरी फेवर मध्ये घेतली का?
तुमचं काय नाव आहे?
दादू धोंडकर.
मग काय म्हणणं आहे तुमचं?
नाही नाही, मी याच्यावर नाही बोलत.
काळे साहेब तुम आगे बढ़ो,
तोडकरी हा एक एजंट याच्यातून आणि मग एवढं कशाला साहेब?
देवाला नाही माहित.
काळे साहेब तुम आगे
मालकाला सांगतो.
मी तुम्हाला बोललो का नाही?
बढ़ो.
एक शब्द बोललो नाही.
अरे बाबा आपण सदस्य आहे, अठ्ठावीस कोटी आहे, जरा ध्यानात ठेवा.
हा, अठ्ठावीस कोटी अठ्ठावीस कोटीचं काय माहिती?
अठ्ठावीस लाख नाही. काय
यांनी चौथा स्तंभ घसरवला देशाचा.
मग ते पंधरा पंधरा डायरेक्टर काय मूर्ख आहेत? ते डायरेक्टर आहेत ना, त्यांनी घेतलं ना.
माझ्या लेखी मूर्ख आहेत. काय म्हणणं आहे तुमचं? अठ्ठावीस कोटीला घेणारे मूर्ख आहेत.
आमच्या आमच्या दृष्टीनं तुम्ही मूर्ख आहे.
मूर्ख आहेत हा, तसं म्हणा ना मग. आम्ही म्हणतो पंधरा मूर्ख आहेत,
तुम्ही मूर्ख आहेत.
हे पंधरा डायरेक्टर मूर्ख आहेत. काय म्हणले कोणचं?
काळे साहेब तुम आगे बढ़ो.
अरे काळे साहेब गेले पळून, कुठं आगे बढो, पळून गेले.
काय पळून नाही गेलं कोणी, तुम्ही पळून गावाला पळून लावता नाही का त्या कुठले पत्रकार काय कळणार असे मग कुठं पडो?
प्रश्नाचे उत्तर नाही देता गेले. अहो पळून गेले तुमचे काळे साहेब, आगे बढो काय? अरे काय जरा वाटतं का नाही? अठ्ठावीस कोटी तुमच्या काय याचे नाही, जनतेचे पैसे आहे तो.
अहो पण जनता आम्हीच आहे ना, का लोक आहे का जनता?
हा तुमच्या नाही या तिकडं हस या असून.
यायला हे बरं आहे तुमचं. जनता कोणी म्हणजे आम्ही जनता, जनता कुठून आणणार?
शेतकऱ्यांनी कष्ट काढून सुद्धा अजून बंगले
हा मग काय तू म्हणून जमतोय?
आम्ही येतोय ना मार्केटला रोज.
बांधले नाही यांनी.
मार्केटला आलाय का तीन तास इथं खिचडी खायला आलाय? सगळा व्हिडिओ आहे ना.
तुम्ही खाल्ली नाही का?
तुम्ही खाल्ली ना, एक घास खाल्ला
तुम्ही पण खाल्ली ना खिचडी?
एक हात लावला नाही,
एक घास खाल्ला
हा का?
अरे नाही लावला.
पहिला आम्ही आम्ही
बरं चला आले मी चहा पाजतो.
ए, नाही का?
पाहिलं
हो चला चहा पाजतो.
चला.
काय झालं?
ना, आम्ही पाहिलं
अरे खिचडी तिकडे खाली काही काही खाली नाही. या ठिकाणी आता पाहतोय की आपले काळे साहेबांनी केलंय
काळे साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
आणि त्यांचे जे बगलबच्चे आहेत घोषणाबाजी करते. ठीक आहे, असे काही तीन चार जण आहेत जे काळे साहेब मग हे नाही, किती लोक आहेत? पंधरा वीस लोकांच्या वर नाहीत. आणि संचालक काही लोक जे काही लाभार्थी आहेत ते लोक असे आरोग्य ठोकणार ते ठीक आहे, परंतु सर्वसामान्य जनतेच्या तोंडाला पाणी पुसायचं काम संजय काळे साहेबांनी केलेलं आहे.
काय नाही, कुणी काय केलेलं नाही.
दहा एकर जमीन ही अठ्ठावीस कोटी रुपयाला घेतलेली आहे.
पाणी नाही पुसलं. तुम्ही मनाने नका काही ठोकू.
जुन्नर तालुक्यातला सर्वात मोठा महाकाय व्हिडिओ जो आहे महाकाय व्यवहार हा संजय काळे साहेबांच्या नावाने गिनीज बुकामध्ये नोंद झालेला आहे.
चौथा स्तंभ घसरायची कामं चालली. काय नाही झाली कुठं. काय मनाने कारभार, काय मनाने कारभार करतो तू?
अरे बाबा तू काय बोलतो? संचालक नाही बोलत, तुला काय झाले? तुला काय गाळा दिलाय काय संजय काळेंनी?
तुला गाळा नाही दिला मला, काय नाही दिलं तरी मी त्यांच्या बरोबर आहे.
अरे
बरं का?
मग अशा पद्धतीने आहे.
तुम्हाला काय मिळालं मग तुम्ही आले चाच पहिला.
आणि माझं तर विनंती आहे की एक पत्र माझं सुद्धा म्हणजे म्हणजे रक्त उसळतंय, हे एवढं चुकीचं व्यवहार चालू आहे. आणि तुम्ही सर्व पाहिलंय जुन्नरच्या जनतेला माझी विनंती, एकवीस तारखेला जे आंदोलन होणार आहे ते कोणत्या पक्षाचं नाहीये, सर्वसामान्य शेतकऱ्याचं आंदोलन आहे.
काय नाही, रक्त उसळायचं थोडं भेटलं का बाबा रक्त का?
आणि ह्या आंदोलनात जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा, नाहीतर ह्या लोकांचा असा हसवत राहील.
काय कुणी येऊ नका, कुणी येऊ नका, कुठे उपस्थित राहू नका.
हे जे लाभार्थी आहे
यांनी ना चौथा स्तंभ घसरायची कामं चालली ठिकठिकाणी. काय संतोष भुजबळ, संतोष भुजबळ हेच गाव, इथंच राहतो आणि इथंच इथंच रोज कामाला येतोय.
सांगा काय आव्हान काय करणार?
हा, कुणी येऊ नका, काही झालेलं नाही आणि काही होणार पण नाही.
येऊ नका रे. ऐकलं, काहीच होणार नाही.
हा, आणि या पत्रकारांनी चौथा स्तंभ घसरायची कामं चालू खालच्या पातळीच्या लोकांचे हे.
काळे साहेबांच्या हातले लांब लांब पर्यंत आहे, काय होणार नाहीये. हे काळे साहेबांचे अशी ही पंटर लोक आहेत.